नमस्कार, मी राजश्री. आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये happy homewithrajashri या चॅनलमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ येत नाही आहेत, तर आता रेग्युलर व्हिडिओ येत जातील आणि बरेच मित्रमंडळी, पाहुणे मंडळी सत्यजितला भेटण्यासाठी येत आहेत. तर आत्ता सायंकाळचं टायमिंग आहे, जवळजवळ 7 वाजत आलेत आणि बाहेर अजून थोडासा प्रकाश दिसतोय. तर आमची लगबग पण चालू आहे, माझं स्वयंपाकाचं पण चालू आहे, गप्पा मारणं पण चालू आहे, चहा पाणी पण चालू आहे, सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत इथं.
चपाती करायची नवीन पद्धत बघा. 2 चपात्या लाटणार आता.
अश्विनी ही माझी मावस जाऊ लागते, तर सासूबाईंच्या बहिणीची सून आणि त्यांची मुलगी स्वरा आणि मिस्टर असे तिघंजणं आलेले सत्यजितला भेटण्यासाठी. तर इथं स्वरा बघा कशी छान हसते <laughs> मस्त अशी, आणि तिला पण खूप आवड आहे अशी, म्हणजे छान अशी.
इथं आमचा स्वयंपाक करायचं चाललंय. अश्विनी 2 गोळ्यांची चपाती करायला लागली, मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अरे बापरे केवढी अरे फास्ट फास्ट एकदम लाटली. चला बघूया. रोज अशीच करतीस तू? होय, छोटे छोटे लाटायचे आणि त्याच्यावर टाकायच्या. बर बघूया आता ही चपाती केवढी फुगणार आहे. <laughs> ती हसायला लागली, स्वरा हसायला लागल्या. अगं कुठे गेली स्वरा? स्वरा मम्मी चपाती करायला तुमची.
इथं एकाच वेळी भरपूर सगळे लोक आल्यामुळं माझी थोडीशी गडबड उडालेली, त्यामुळं अश्विनीनं थोडंसं मला चपाती करण्यासाठी मदत केली आणि खूप छान अशी मी चपातीची तिची पद्धत तुम्हाला दाखवत पण आहे या एवढ्या गडबडीमध्ये सुद्धा, कारण तीच म्हणाली की म्हणजे शूट करणार असला तर करा. त्यामुळं मी ना कम्फर्टेबल लोक असतील जे शूटमध्ये यायला तरच घेते आणि तिच्याकडून थोडासा मला असा ग्रीन सिग्नल मिळाल्यामुळं मग मी इथं शूट घेत आहे. नाहीतर एरवी मी कुणाचंही असं शूट अजिबात नाही घेत, कारण इव्हन माझ्या घरच्यांचंसुद्धा मी परमिशनशिवाय शूट नाही घेत. तर जे कोणी असतील व्हिडिओमध्ये येण्यासाठी उत्सुक तर अशा लोकांचंच मी शूट घेते. आता नेक्स्ट डे आहे हा आणि इथं काय चाललंय ते पण सांगते. सत्यजितला मोबाईलच्या त्याचं पेड प्रमोशन म्हणजे पेड व्हर्जन आहे एअरटेलचं, तर त्यावरती हे होतं, ऑफर होती आणि इथं आम्हाला ऑफरमध्ये हा सेट टॉप बॉक्स मिळालेला आहे. तर ते लावून घेतलं आणि त्यानंतर मी हा तिसरा दिवस आहे. आता सकाळचं टायमिंग आहे, जवळजवळ सकाळचे 7:30-8 वाजत आलेले आहेत आणि मी इथं झाडून काढायचं माझं चाललं आहे. हा 3 दिवसांचा व्हिडिओ व्लॉग येते तुमच्या म्हणजे भेटीसाठी, कारण मी असे तर व्हिडिओ जास्त काही जास्त म्हणण्यापेक्षा केलेच नाहीत आणि ज्या काही आत्ता ह्या क्लिप्स आहेत तर त्या 2-3 दिवसांच्या अशा एकत्र करून हा एक व्हिडिओ व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे.
जेणेकरून म्हणजे मला कनेक्ट पण राहता येईल तुमच्यासोबत. आणि आज मी सकाळी सकाळीच झाडून काढायचं काढले, कारण रोजच्या रोज कसं होतं, बरीच लोकं येतात आणि मग मला तसं लोकांच्या येण्या जाण्यामध्ये ते झाडून काढायला वगैरे ते बरोबर वाटत नाही, म्हणून मी आज सकाळी लवकर झाडायला काढले. फक्त आज देवाची रूम तेवढीच झाडणार आहे आणि यानंतर आपलं रोजचं क्लिनिंग वगैरे हे सगळं बाहेरचं माझं आवरले, फक्त आता डीप क्लीन मी हे देवघर करत आहे. आणि यानंतर मला स्वयंपाक वगैरे करायचं आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या काही आपल्या रेग्युलरच्या असतात तर त्या सगळ्या गोष्टी पण करायच्यात. आता डीप क्लीन करायला हळूहळू मी सकाळी संध्याकाळी असं म्हणजे ना थोडंसं टायमिंग सकाळचं आणि संध्याकाळचं ठेवणार आहे, जेणेकरून त्या वेळामध्ये लवकर आपल्याकडं कुणी भेटण्यासाठी वगैरे येत नाही, अशा वेळामध्ये ह्या गोष्टी मी करून घेते. आणि आजचा पहिला दिवस आहे, फक्त मी आज एवढंच झाडून वगैरे घेते आणि नंतर तुम्हाला भेटणारच आहे. असेच आपले म्हणजे तुकड्या तुकड्यांमध्येच जोडलेले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत थोडे दिवस तरी, कारण दोन तीन दोन तीन दिवसाचे काही मी असे रेग्युलर नाही शूट करत आत्ता अजून पण, कारण अजूनसुद्धा कोणतरी येणं जाणं हे चालूच आहे. आता नंतर मला भांडी, कपडे म्हणजे आपले जे अंथरूण पांघरूण असतं ते सगळं वॉश करायचं आहे एक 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 करत. आणि मला असं म्हणजे मदतीला वगैरे मी असं कुणालाच नाही घेतलेलं, फक्त फरशीला वगैरे मावशींना घेणार आहे एवढंच, बाकी झाडून काढणं वगैरे हे सगळं माझं माझं मी करते. त्यामुळं मग एकाच दिवशी किंवा 2 दिवशी सगळं काढण्यापेक्षा मला बेस्ट वे वाटतो की 4-5 दिवस आपण काढलं तरी चालतं. अजून नवरात्राला अजून 6-7 दिवस आहेत, त्यामुळं मग म्हटलं चला आता आपण थोडा थोडा व्हिडिओ शूट करूया.
आत्ता माझं झाडून झाले म्हणजे देवघर. आणि आता इथं हे आहे माझ्याकडे लाईम फ्रेशचं, म्हणजे हे जे सोल्युशन आहे ना तर मी डीमार्टमधनं आणलेलं आणि ह्याला छान असा लिंबूचा वास आहे. क्लीन निघती जी आपली फरशी असते ना तर ती. एक कपडा घेतला आहे मी ओला करून आणि त्याच्यावरती ह्यातले दोन तीन असे आपल्याला तीन ज्या पद्धतीनं आपलं घाण झालेली असते ना टाईल्स, तर त्या पद्धतीनं आपण ह्या 4-5 ड्रॉप्स घ्यावे किंवा थोडंसं अर्धा चमचा घेतलं तरी चालतं. आता माझ्या देवघराच्या टाईल्स एवढ्या काही घाण नाहीत झालेल्या, कारण थोडंसं कसं होतं एक महिना 2 महिन्यामधनं मी ते थोडंसं डीप क्लीन करत असते. तर आता यातला मी एक 5-6 ड्रॉप्स ह्या कपड्यावरती घेतलेत आणि आता ती जी फरशी आहे भिंतीची तर ती क्लीन करून घेणार आहे. देवघर स्वच्छ असं म्हणजे लांब झाडून झाडून घेतले. आता ती फरशी क्लीन करून घेते ज्या टाईल्स आहेत त्या. बॅक कॅमेऱ्यानं दाखवते तुम्हाला. तर सकाळचे 8 वाजलेत, अजून माझा स्वयंपाक वगैरे काही आवरलेला नाही. आज सकाळी सकाळी म्हटलं देवपूजा करायच्या अगोदर देवघर स्वच्छ करायचं आणि सगळं झाडून घेतले. आता कपड्यावरती मी हे लिक्विड घेतले आणि ह्या टाईल्स आहेत तर त्या सगळ्या अशा पुसून घेणार आहे. तर ह्या बघू शकता टाईल्स. आणि हे जे आहे डिझाईन. तर ही सुद्धा छान अशी ना अशीच पुसून घ्यायची, म्हणजे एवढी काही घाण नाही झालेली, पण एखादा असा बघा उरखडा वगैरे काहीतरी असं उठलेला असतो, तर ते असं चांगलं क्लीन करून घ्यायचं मस्त असं. आणि ह्याला जर ओला कपडा लावला तर आत्ता पाऊस चालू आहे, त्यामुळं आत्ता तर मी काय असं ओला कपडा वगैरे लावणार नाही, फक्त हे एवढंच पुसून घेणार आहे असं. आणि ह्या फरशा वगैरे तर हे कडेचे कोपरे वगैरे हे सगळं छान असं पुसून घ्यायचं. तर हे ह्या बघा टाईल्स मी दाखवल्या तुम्हाला, तर ह्या टाईल्स अशा मस्त पुसून घ्यायच्या. आता हे सगळं पुसून घेते. हा जो लॅम्प आहे तर तो हा सुद्धा म्हणजे ह्या कपड्यानंच मी पुसून घेणार आहे, कारण धूळ बसली आहे ह्याच्यावरती, क्लीन होतो चांगला. हा जो स्विच बोर्ड आहे तर हा सुद्धा मस्त पुसून घ्यायचा, कारण बटनावरती आपण एखादा तेलकट वगैरे हात कदाचित लागू शकतो, कारण दिवा लावताना वगैरे आपल्याला होतं असं. तर हे मस्त असं बोटानं चांगलं एकदम चकाचक क्लीन झाला बघा बोर्ड. थोडासा ओलसर केलाय कपडा, जास्त नाही. हे मस्त पुसून घ्यायचं असं सगळं एकदम क्लीन चकाचक. देव बसायच्या अगोदर देवघर झालं की मस्त वाटतंय. हा दिवा लावून दाखवते तुम्हाला. हे बघा अशा पद्धतीनं आहे. हे फिरतं मी कधी कधी तरीच लावते, असं सणवार असेल तेव्हा, नाहीतर मग एरवी बंद ठेवते. बटन स्वच्छ झाल्यानंतर एवढं भारी वाटतंय ना. तर हे सुद्धा मस्त पुसून घ्यायचं, कारण डीप क्लीन करताना आपण बघा सगळ्या गोष्टी करत असतो. हा एवढा काही जास्त घाण पण नाही, कारण वरचे वर ह्याला मी असं घेत असते पुसून, तर छान पुसून झालाय हा. सकाळी सकाळी ना देवपूजा करायच्या अगोदर म्हटलं देवघर स्वच्छ क्लीन करून घ्यावं, आणि सुरुवातच मी देवघरापासून केल्या. आणि परत देव बसायच्या आदल्या दिवशी पण मी थोडंसं क्लिनिंग करणार आहे, कारण अजून सगळं घर झाडून घ्यायचं आहे. आज पहिल्यांदा देवघराचं सुरुवातच झाली, कारण परत अजून 7 ते 8 दिवस आहेत अजून देव बसायला. मग त्याच्या अगोदर म्हटलं सुरुवात करूया देवघरापासून. देवपूजायच्या अगोदरच मी हे क्लिनिंगला घेतले, स्वच्छ पुसून घेते. आणि हे ॲक्रेलिकसुद्धा वरच्यावर पुसून घेतलं की जास्त घाण दिसत नाही. कसं होतं, धूळ ह्या नक्षीमध्ये अडकली जाते. कोरड्या फडक्यानं अगोदर मी पुसून घेतले, आता थोडासा हा ओला कपडा केला आहे. आणि हे नाही पुसून घेणार, कारण ह्याला बुरशी लागण्याचे चान्सेस आहेत, कारण पावसाळा आहे. तर ही डिझाईन थोडीशी पुसायला वेळ लागणार आहे मला, अशा पद्धतीनं.
वरचेवर जर हात फिरवला आपण तर मग एवढं काही जास्त घाण होत नाही. कसं कापूर वगैरे आपण म्हणजे देवासाठी आरतीला वापरतो ना, तर त्यामुळे सुद्धा ते काळं होतं. रेग्युलरचा तरी मी कापूर वापरत नाही, भीमसेनी कापूर वापरते आणि त्यामुळे मग कमी काजळी पडते. हे बघा ह्याच्या ह्या ना असं ह्याच्यामध्ये घाण होते अशी, थोडंसं असं डीप क्लीन करायला लागते. दोन दोन रूम एका दिवशी असं काढायचं ठरवलं आणि एका दिवशी सगळी भांडी घासायची, बरण्या डब्बे वगैरे सगळे. त्याच्यानंतर कपडे वगैरे धुवायचे आहेत, म्हणजे मोठे जे आपले अंथरूण पांघरून असतात तर ते पण 2 दिवस करावं लागणार आहे. चाललंय असं माझं हे सगळं. आणि आत्ता फक्त आणि फक्त मी टाईल्स फक्त ह्या देवघराच्या पुसून घेणार आहे. ज्या दिवशी देव बसणार आहेत ना तर त्याच्या आदल्या दिवशी परत एकदा अजून एकदा घ्यायचं, कारण जास्त ओलसर मी आज काहीच घेणार नाही आहे. पाऊस भरपूर आहे आमच्या इकडं, त्यामुळं मग म्हणजे जरी कोरडं जरी झालं तरी थोडंसं ओलसरपणा राहतो. म्हटलं सकाळी सकाळी हे आवरून घेऊया देवपूजेच्या अगोदर. आता देवघराची क्लिनिंग तर सगळी झाली आहे, बघू शकता एकदम चकाचक असं सगळं आवरलं आहे. अगदी वर सुद्धा मस्त सगळं मी झाडून घेतलं आहे आणि सगळं पुसून पण घेतलं आहे. खालची फरशीसुद्धा पुसून घेतल्या एकदम क्लीन अशी. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. दसऱ्याच्या झाडून काढण्यामध्ये ही एक खूप गोष्ट महत्त्वाची आहे की आपलं घर कसं चकाचक असलं पाहिजे तरच ते देव बसवायला वगैरे चांगलं वाटतं. तर आज माझं हे झालं आहे आत्ता क्लिनिंग देवघराचं. आणि हे जे ड्रॉवर आहेत खाली, तर हे ड्रॉवर मी अगोदरच 2 दिवसापूर्वी सगळे स्वच्छ केलेले आणि नको त्या गोष्टी म्हणजे ज्या नको आहेत त्या गोष्टी काढून टाकल्या. जेवढं लागणारं साहित्य तेवढंच मी ठेवलं आहे. आता हे तर सगळं झालं आहे. आता मी देवपूजन घेणार आहे, म्हणजे देवांना आंघोळ वगैरे घालायची, देवपूजा करायची, फुलं घालायची, कारण देवघराचं काम आत्ता सगळं झालं आहे. देवपूजा करून घेते पटपट पटपट एक अर्धा तासामध्ये आणि मला मग नंतर स्वयंपाकाला सुद्धा लागायचं आहे. आज एवढंच मी झाडून काढलं आहे आणि बाकीचे हॉलमधले ड्रॉवर्स वगैरे किंवा स्वयंपाकघरामधले काही छोटे छोटे कपाट आहेत तर त्यामधलं थोडंसं क्लिनिंग करणार आहे दिवसभरामध्ये. आजचा झाडण्याचा हा पहिला दिवस माझा अशा पद्धतीनं होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा आणि आठवड्यातनं एकदा ते दोनदा मी लाईव्ह येण्याचा ठरवलं आहे. तर तुम्ही मला लाईव्हलासुद्धा कनेक्ट होऊ शकता. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. चला भेटूया एका छानशा लाईव्हमध्ये किंवा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद.